नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या स्लॅबवर लावलेले ड्रॅगन फ्रूटचे झाडं तुम्हाला दाखवित आहे. ही पहा किती छान पद्धतीनं आता त्याच्यावाले असे पाते मोठे मोठाले झालेत. आता ह्या पुढच्या वर्षी ह्या पात्याला 100% फळं लागणार आहेत. ह्या असे एक 13-14 महिने झाले आता एवढे झाडं आहे. याला यावर्षी थोडेफार फळं आले होते, पण असे काही जास्त नव्हते आले, खाण्यापुढे झाले. पण पुढच्या वर्षी येणाऱ्या वर्षामध्ये खूप अशी फळं येतील याला. हे बा अशा समोरच्या बाजूनं त्याला कट मारला म्हणजे ही पातं हे साईड तयार होऊन जातं. काय साईड तयार होऊन जातं, फळ लागण्यासाठी पुढच्या वर्षी परिपक्व होऊन जातं. या आता हे सर्व इथून फुटे फुटे येते, हे फुटवे आले, तिची वाढ अजून जोमात सुरू झालेली आता बिलकुल. हे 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 येणाऱ्या वर्षामध्ये ह्या अशा जाड पात्याला भरपूर असे फळं लागतील याला. या पद्धतीनं मी ड्रॅगन फ्रूटची झाडे या स्लॅबवर असे लावलेले, असे कॅनमध्ये लावलेले आहेत. असे कॅनमध्ये याच्यामुळे लावले की त्याला खाली माती जास्त की प्रमाणात लागत नाही. पण आता या वर्षी त्याला आले होते थोडेफार फळं, पण मी आता <clears throat> हे पहा, तुम्ही पाहू शकता या असे स्लॅबवर मी ड्रॅगन फ्रूट झाडं लावलेले, असे कॅनमध्ये लावलेले, काही बकेट पण आहेत, कलरच्या बकेट, या अशा बकेटमध्ये लावलेले आहेत. आता पुढच्या वेळी असंही <clears throat> याला या समोरच्या बाजूना कट मारून टाकायचं आहे. कट मारला म्हणजे हे हे इथं आता पक्क होती ही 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 हे पातं बिलकुल यासाठी तयार झालं, कायसाठी फळ द्यायसाठी तयार झालेलं आहे बिलकुल. हे अशा पद्धती आता हे इकडे इकडे सुटू राहिलेत, स्लॅबच्या खाली खाली चाललेत. हे असे कॅनमध्ये लावलेले आहेत ते. आणि आपण सर्वांनी आपल्या वेस्टेज स्लॅबवर तुम्ही ड्रॅगन फ्रूटचे झाडं लावले तर स्वतःला खाण्यासाठी आणि एकदम चवदार झाडं राहतात, चवदार फळं राहते याच्यावाले ड्रॅगन फ्रूटचे खाण्यासाठी एकदम जबरदस्त पद्धतीनं. हे पहा, या अशा पद्धतीनं मी लावलेले आहे ते स्लॅबवर. सगळ्यांना तुम्ही पण लावू शकता. आता ह्याच याच्यापासून मी हे झाडं तयार केले, यावर्षी हे झाडं तयार केले. आता याला समजा आता पुढच्या वर्षी याला हे बी हे सारखे तयार होईल. हे अशा समोर इथं आलं, याला असं कट मारून टाकायचं याला, आणि ज्याला जे खाली बारीक बारीक फुटवे असते ते काढून टाकायचे याच्यावर. हे असे बारीक, हे असे आलेले बारीक फुटवे, हे असे हे बारीक फुटवे इथून काढून टाकायचे, कारण हे वर याला वाढू देत नाही, म्हणजे याला वाढू देत नाही म्हणजे ते चांगल्या पद्धतीने वाढत नाही. काढून वर स्लॅबवाला का आलं का आपलं ते एवढे काम करून टाकायचं.
या अशा पद्धतीनं मी कॅन तयार केलेले आहेत. हे पहा, हे दोन झाडं आता जबरदस्त तयार झालेले आहेत. आता ह्याच याच्यापासून मी हे काय फांद्या काढलेल्या आहे, त्या तिथल्या समोरच्या कॅनमध्ये याच्यामध्ये लावायच्या, म्हणजे त्याचं आणखी रोप तयार होतं. आता हे पुन्हा इथं 4-5 झाडं मी तयार केलेत डबल कॅनीमध्ये लावण्यासाठी. हे आता याला असे मधातून हे उडायला एवढं हे याच्यापासून तुम्ही दोन झाडं तयार होते एवढ्या एका याच्यापासून काय किती याच्यापासून दोन झाडं तयार होते, याच्यापासून दोन झाडं तयार झाले, दोन कॅन वाढतात पुन्हा. एक 30-35 दिवसांनी त्याला फुटी फुटायला लागते, लगेच ते समोरच्या कॅनमध्ये लावायचं. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या स्लॅबवरचे झाडं पण वाढू शकता. हे पहा, अशा पद्धतीने मी स्लॅबवर लावलेले आहेत हे ड्रॅगन फ्रूट झाड. हे पहा, याला खाली कॅनी आहेत, हे असे तिकडे पडलेत. हे असे <clears throat> आले की वर आले की याला असं लोटायचं, पलीकडे कुठंतरी लोटायचं. हे वेस्टेज आलेली हाताने ठेवायचं कैची की त्यानं वेस्ट झालेले हे इथून खाली त्याला काहीच येऊ द्यायचं नाही. म्हणजे आपल्याला इथून खालीच इथून इथून खाली इथून खाली त्याला काहीच येऊ द्यायचं नाही. या पद्धतीने तुम्ही समजा केलं आणि खाली येऊ दिलं नाही काही तर त्याला खाली आपल्याला काय चालायला होतं आहे, चालता येते. आणि याच्यात तुम्ही सांबार वगैरे काही टाकू शकता कॅनमध्ये टाकायचा असला तर, आणि नसेल टाकायचं टाकू पण शकत नाही. हे बघा, अशा पद्धतीनं स्लॅबवर आहेत. ते याच्यातले पण झाडं तयार झालेत लावण्यासाठी, दोन चार झाडं याच्यात पण तयार झालेत. आता इथे मी एक अंजिरा झाड लावलं, हे पुढच्या वेळेस खाली लावू. हे असे याला पलीकडं वाकत राहायचं, याला हे स्लॅबच्या खाली गेले पाहिजे. आता हे याला काही कामीच नाही, कारण हे आपल्याला त्रास देणार हे, मग त्याला काढून टाकायचे, हे काढून टाकायचे, हे काढून, हे याला काढून टाकायचे. इकडे इकडं स्लॅबच्या इकडं नाही येऊ द्यायचे याला, इकडं तिकडं पलीकडे गेलं पाहिजे ते. आणि आता हे मी तुम्हाला फांदी लावण्यासाठी तयार झाली, ती कलम तयार करण्यासाठी तयार झाली ती फांदी. एक दोन दिवसांनी याला लावायची ते, 2 दिवस याला 2-3 दिवस उन्हात पडू द्यायचं आणि त्याच्यानंतर त्याला याच्यामध्ये लावायचं, मातीमध्ये लावायचं त्याला. त्यामुळे झाडं चांगले तयार होतात त्याच्यामुळं. हे असे मी आणि ह्या कलमा मी लोकांना फुकट देतो इथून. कोणाला 1-2 कलम लावली स्लॅबवर लावायसाठी तर मी त्याला फुकट देऊन टाकतो, जा घेऊन लाव आणि तू पण वाढ. हे अशा कलमा आता ह्या वर्षी तयार केले हे 2-3 झाडं आहेत आणि हे 13 महिन्याचे झाडं आहेत, 13-14 महिन्याचे झाडं झालीत आता हे. पुढच्या वर्षी भरपूर असे फळे दिला.
मला खाता येणार नाही एवढे फळे दिली ह्या इतक्या ड्रॅगन फ्रूटला की एवढे त्याला फळे येतील. आणि हिरवगार बिलकुल ड्राय ही सी जातीची व्हरायटी आहेत, एकदम जबरदस्त पद्धतीची सी जातीची व्हरायटी आहे ती. <clears throat> मी ही व्हरायटीची आणलेली आपल्या अंतराळ सराटी इथून तारक यांच्याकडून आणलेली आहेत. तारक सरपंच यांच्याकडून मी हे झाडं आणलेली आहेत त्यांच्या बगीच्यातून. तिथं जाऊन आणलेले आहेत मी झाडं ते. आणि चांगलं जबरदस्त प्लॉटिंग आहे त्यांच्यावाली पण, आणि आपल्या इथं चांगले जबरदस्त तयार झाले आहेत. आता याला पुढच्या वर्षी एवढे फळे येतील की ते हे खाताय म्हणजे मला खावायला बी जाणार नाही, वाटून द्यावं लागतील मला. आणि आपण काही मार्केटमध्ये नेणार आहे, पण रोज एक फळ खाल्लं ड्रॅगन फ्रूटचं तर पोटातल्या पूर्ण विकार ह्या बाहेर निघून जातात. मी आता यावर्षी अनुभवलेलं आहे. बिलकुल मला <clears throat> मुळव्याचा त्रास होता, त्या मुळव्याच्या त्रासामुळे एक फळ खाल्लं की 4-5 दिवस मुळव्याचा त्रास होत नाही, कारण आपले जे वेस्ट पोटातलं वेस्टेज आहे ते बाहेर जाण्याचं बिलकुल एकदम चांगल्या पद्धतीने मदत करतं ते. <clears throat> आणि शुगरचंही काही नाही, शुगरला काही विशेष नाही, साखरेचं प्रमाण याच्यात कमी असतं, त्यामुळे शुगरसाठी काही विशेष हे नाही. हे असे आलेले हे काडीत चालायचे, हे असे आले कोणी कोण कुठे फुटले की याला काडीत चालायचे. आणि या समोरच्या बाजूला असं याला असा कट मारायचा, म्हणजे हे पातं बिलकुल चांगलं जबरदस्त तयार होतं. जबरदस्त तयार झालं म्हणजे त्याला फळं लागण्यासाठी मदत होते त्याला. हे असे याला कट मारला, हे वर वाढू राहिले रिकामं, कट मारला म्हणजे इथंच ते स्टॉप होतं आणि तिथून त्याला फांद्या फुटतात. हे अशा बारीक बारीक फांद्या फुटतात त्याला. हे अशा आता खालच्या बाजूनं काही त्याला फुटू दिलेलं नाही, फुटू दिले नाही मी, असे फुटू दिले नाही म्हणजे ते बिलकुल असं इकडं पडायला पाहिजेत ते, असं पडल्यावरच त्याला फळे येतात. आता पुढच्या वर्षी ह्या पात्याला भरपूर असे फळे येतील, याला असे भरपूर असे फळे येतील याला. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर इतरांना पाठवा, शेअर करा, लाईक करा.